सिंधुदुर्ग कुडाळमधून मोठी बातमी. उत्पादन शुल्क विभागाला दारूच्या बाटल्यांचा हार घालून उपरोधिक सत्कार. मला हलक्यात घेऊ नका, धीरज परब यांचा थेट इशारा. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोळ्यांसमोर सुरू असलेल्या गोवा बनावट अवैध दारू विक्रीवर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब चांगलेच भडकले आहेत. प्रशासनाच्या निष्क्रियतेवर तीव्र नाराजी व्यक्त करत परब यांनी मनसे पदाधिकाऱ्यांसह थेट राज्य उत्पादन शुल्क कुडाळ कार्यालयावर धडक दिली. विशेष म्हणजे यावेळी त्यांनी गोवा बनावटीच्या दारूच्या बाटल्यांचा हार निरीक्षकांच्या गळ्यात घालून प्रशासनाच्या ढिसाळ कारभाराचा उपरोधिक निषेध केला आहे. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी कुडाळ तालुक्यात अवैध दारू विक्रीची ठिकाणे आणि त्यामागे कार्यरत असलेल्या यंत्रणांची सविस्तर माहिती 4 महिनेपूर्वी पत्र देऊन दिली होती, परंतु 4 महिने उलटूनही कारवाई केली नाही. रजर रोज गोवा बनावटीची दारू विक्री सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुरू आहे, म्हणून याविरोधात मनसेने हे आंदोलन केले. अवैध दारू विक्रेत्यांची यादी उत्पादन शुल्क विभागाकडे नव्याने देण्यात आली असून 7 दिवसात धंदे बंद न झाल्यास जिल्हा अध्यक्ष कार्यालयात दालनात आंदोलन करणार असल्याचे मनसे सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी इशारा दिला आहे. यावेळी धीरज परब यांच्यासह जिल्हा उपाध्यक्ष कुणाल किनाळेकर, तालुकाध्यक्ष हेमंत जाधव, तालुका उपाध्यक्ष जगन्नाथ गावडे, गजानन राऊळ, अविनाश अणावकर, विभाग अध्यक्ष प्रथमेश धुरी, शाखा अध्यक्ष अनिकेत ठाकूर, महाराष्ट्र सैनिक सूरज नेरुरकर, विष्णू मस्के, वल्लभ जोशी, रोशन ठाकूर आणि अजय जोशी यांसह मोठ्या संख्येने महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. मनसेच्या या आंदोलनामुळे अवैध दारू विक्रीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध दारू ही गोवा राज्यातून येते. गोवा बनावटीची दारू अतिशय स्वस्त किमतीत गोवातून सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत असून ती चढ्या दरानेही विकली जात असल्याचा आरोप मनसेने केला आहे. ही दारू स्वस्त असून आरोग्यास घातक असल्याचा दावा मनसेने केला आहे. यात गोवा बनावटी दारूचे अनेक बळी गेल्याचेही मनसेचा आरोप आहे. एकंदर हे प्रकार बंद झाले नाही तर मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचाही इशारा मनसेने दिला आहे. दारूच्या बाटल्यांचा प्रतिकात्मक हार गळ्यात घालत मनसेने केलेले आंदोलन आगळे वेगळे असे होते.
आहे याच्यावर काय म्हणणं आहे याच्याविषयी?
ती कशामुळे चालू आहे? कशामुळे
या केसेस करताना त्याचं आम्हाला सगळं माहिती आहे. या दारू विक्री करणारा एक असतो, तुम्ही त्याला त्याला शोधून आणायला सांगता, मग आम्हाला केसेस द्या, आम्ही तुम्हाला ऍड्रेस देतो 10 लोकांचे. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चुकीच्या सांगतात. गोव्याची दारू आज या ठिकाणी उपलब्ध आहे, त्यामुळे आम्ही आज तुमचा सत्कार करायला आलो आहे या गोव्यातल्या दारू घेऊन. तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही
नाही नाही नाही, असं करायचं नाही. पत्र दिलंय, पत्र पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही, पत्र.
कुठून उपलब्ध झाली?
का नाही त्या पत्राचं उत्तर आम्हाला भेटलो?
ही कुठून आली? ही कुठून आली?
4 महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटलो?
नाही नाही, ही कुठून आली?
साहेबांना
का नाही भेटलो पत्राचं उत्तर?
कुठून आली? ही कुठून आली?
नाही नाही, ही एवढ्या
बरोबर, आम्ही केसेस करतो.
कसे कसे करणार, कधी करणार?
ही कुठून आली?
आता चला आमच्याबरोबर.
मला
गरुड साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया, आपण चर्चा करूया.
मला मला एक करा, एक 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 काम करा, मला ऐका ना, ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या.
ऐका सांगतो, हे चिरडायला नको ना, ऐका. हा,
माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे 10 जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
4 महिने काय केलं? 4 महिने पत्र दिलंय 4 महिन्यापूर्वी.
हे काय सांगता?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली?
आणि तुमच्या
ही कुठून आणली?
कचरा आहे काय पत्र?
तुमच्या बाजूलाच ही दारू मिळते.
ही तुम्ही ह्या ज्या कारवाई केल्यात ना त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
आता आमच्यावर आता चला, दाखवतो तुम्हाला.
असं नका करू.
नाही, कसं करू नका.
असं असं करू नका.
ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
म्हणजे काय तुम्ही वरच्यावर घेतात काय?
अरे
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज 4 महिने झाले मी तुमची वाट बघतोय.
आम्ही त्याला उत्तर
काय
काय उत्तर दिलं?
नाही नाही, नाही दिलं उत्तर.
उत्तर दिलं? पाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे पाट.
ही कुठून? माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही 10 ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आता कुडाळमधून आणली 2 तासात. तुम्ही कसल्या कारवाई करता तुम्ही?
अहो, कारवाई व्हायला पाहिजे ना, तुम्ही काहीच करत नाही.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? 36 का 42 गाड्या चालतात तिथून गोव्याची दारू घेऊन जाणार आहे. सगळ्या तुमच्या दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून.
तुमच्या दारातून जातात.
स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत, समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकताय
किती मुलं गेली आहेत, किती लहान लहान मुलं मेली. काल MIDCतला एक पोरगा मेला 22 वर्षाचा. MIDC दारू चालू
आणि तुम्ही सांगता आम्हाला
हो,
आहे,
कारवाई करते.
ही स्वस्तात मिळते
ह्या ह्या
पुणे पिंगुळी कुडाळ चालू आहे, माणगावला चालू आहे
म्हणून तुम्ही करणार.
ह्या कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया आणि तिथे दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
दारू. आणि 4 महिने पत्र दिलंय तुम्हाला, या पत्राचं व्हॅल्यू नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो स्वस्तामध्ये.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं? पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका. मला याचे डिटेल्स द्या. आता आपण पोरगा पाठवूया तिथे, दारू उपलब्ध आहे की नाही ती मी तुम्हाला सांगतो, तिथे विक्री होते की नाही ती सांगतो. सांग लावा, द्या मला डिटेल्स त्याचे. हे मला कागद दाखवता तुम्ही, मला सगळ्या गोष्टी माहिती आहेत काय चालतं ते. तुम्ही सगळेजण मिळालेले आहात.
आणि हे पत्र दिल्यानंतर ताबडतोब 1-2 एजंटांना फोन करून सांगता मनसेचं पत्र आलं.
महिन्याभर
ते बातम्या दारू विक्रेत्यांना पोचतात
दारू
कसं कळतं?
कशाला?
विक्रेत्यांना आमच्या बातम्या पोचतात
तुमच्या
ही लिंक आहे, ही लिंक आहे.
तिथे.
का लिंक?
आमचं
म्हणजे तुमच्या ऑफिसमधला लिंकच होतोय ना ते.
हो, काय सांगता तुम्ही?
पत्र तुमच्याकडे आल्यानंतर दारू विक्रेते गावात सांगतात मनसेवाल्यांनी तक्रार केली, आम्ही दारू विक्री 2 दिवस बंद ठेवणार, साहेबांनी आम्हाला बंद ठेवायला सांगितले.
त्यांना फोन जातो तुमच्याकडून.
ही लिंक काय आहे मधली?
नाही नाही, आम्हाला कोणी.
अहो साहेब, आम्ही काय हे खोटं सांगतोय?
हो, तुमच्या ऑफिसमधला लिंक होत आहे ना ते.
बरं काय, मला तुम्ही आता माझ्यावर गुन्हा दाखल करा.
बातमी बाहेर कशी पडते?
हे मी गोव्याची दारू तुमच्या ऑफिसमध्ये घेऊन आलो आहे, माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्या तपासात, माझ्या जबाबात मी उत्तर देतो मी कुठून उपलब्ध केली ती. म्हणजे आपल्याला कारवाई करणं सोपं होईल ना. ही आहे तर आहे मुद्देमाल, ऑन कॅमेरा दिसतोय आहे, मान्य तर करा ही मिळते म्हणून. आणि तुमचं चॅलेंज असेल तर करा गुन्हा दाखल माझ्यावर, मी माझ्या जबाब देतो कुठून आणली ती. पत्रव्यवहार आलं, मनसेच्या कार्यकर्त्याचा फोन आला, तुम्ही एवढं काय हलक्यात घेता काय?
धिंड काढू साहेब तुमची धिंड, लक्षात ठेवा. एवढं हलक्यात घेऊ नका.
चुकीचं होते, चुकीचं मान्य करा ना तुम्ही, मान्यच नाही करत.
22 22 23 23 वर्षाची पोरं मरतायत. बरं ती ओरिजिनल असली असती तर गोष्ट वेगळी, ही डुप्लिकेट येते, याची पण तुम्हाला खबर आहे.
साहेब, ह्या पत्र देतानाच आम्ही तुम्हाला, तुम्ही आम्हाला सांगितलं, तुम्ही आम्हाला सांगितलं तुमच्याकडे स्टाफ कमी आहे.
हे पूर्वाला दिलाय तुम्हाला पत्र.
आम्ही तुम्हाला सांगितलं लोकल पोलीस स्टेशनची मदत घ्या. तुम्ही पत्रव्यवहार केला का? लोकल पोलीस स्टेशनला मदत मागितली का?
अरे लोकल पोलीस स्टेशन कारवाई करता दारूवर आणि स्पेशल एक्साइज वाले करत नाही त्याच्यावर कारवाई.
एक्साइज नाही करत आहे.
का होत नाही हो साहेब?
हो, ह्याचा महसूल आपला बुडतोय ना.
तुमच्याकडे काय
एवढी दारू जर इकडे विक्री होते तर महसूल बुडतोय ना सरकारचा.
सगळं तुम्हाला एवढं हलक्यात घेऊ नका साहेब.
काय आहे?
कमी असलो तरी भारी आहोत, तिथे आम्हाला काय फरक पडत नाही. सगळ्या पोरांवरती गुन्हे आहेत आंदोलनाचे. आमच्या उपतालुकाध्यक्ष आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी एक्साईज ऑफिसला कुडाळमध्ये 2 तारीखला एक निवेदन दिलेलं की अवैध दारूची विक्री या तालुक्यामध्ये होते म्हणून. आणि 4 आज 5 महिने उलटले तरी कोणत्याही प्रकारची कारवाई एक्साईजकडून होताना दिसली नाही. म्हणून आज आम्ही उपजिल्हाध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष यांच्या माध्यमातून या एक्साईज ऑफिसला आज भेट दिली असता जी काय त्यांनी माहिती दिली त्या माहितीच्या आधारावरती त्यांना अनेक प्रश्न विचारले, परंतु त्या प्रश्नांची ते सक्षम उत्तरं देऊ शकले नाहीत. आजही विक्री कुडाळ तालुक्यामध्ये चालू आहे याचा सबूत म्हणून आज आम्ही उपरोधिक पद्धतीने गोवा बनावटीच्या दारूची माळत त्यांचा सत्कार करत होतो. आणि आज आम्ही दाखवून दिलं की आज ह्या दारू कुडाळ तालुक्यामध्ये उपलब्ध आहे, राजरोज ह्या दारूची विक्री होत आहे, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत, लहान लहान मुलं ह्या नशेच्या आहारी जात आहेत. आणि आज आम्ही त्या ठिकाणी आणखीन त्यांना काही दिवसाचा अवधी आणि काही दारू विक्रेत्यांची नावांची यादी पण दिलेली आहे, त्यांच्यावर पुन्हा ह्या डिपार्टमेंट माध्यमातून कारवाई व्हावी, अन्यथा अधीक्षक ओरोस या ठिकाणी आमचं मोठं आंदोलन जिल्ह्याच्या वतीने या गोवा बनावटी दारूच्या संदर्भात घेण्यात येईल.